बरं, आज ग्रामपंचायत मध्ये तुम्ही कशासाठी जमलाव नेमकं? थांबा एक मिनिट.
दारूबंदीसाठी जमलेला होता.
मग काय सरपंच काय म्हणले तुम्हाला?
आम्हाला म्हणले आम्ही त्यांना पाठिंबा देऊ म्हणले.
ना पाठिंबा देऊ का म्हणले का का करू म्हणले पुढे?
हा, दारूबंदी करू म्हणले.
कधी करू म्हणले नेमकं?
नवीनला पण परमिशन देत नव्हत म्हणले आणि जुनी पण बंद.
मग तुम्ही त्यांनी विचारलं का नवीन बिअर बार परमिशन घेताना महिलाची ग्रामसभा घेतली का म्हणून?
नाही.
मग त्यांनी तुम्ही विचारलं का ह्याच्या आधीच्या बिअर बारची परमिशन देताना त्यांनी महिलाची ग्रामसभा घेतली का? तुम्ही विचारलं का त्यांनी? असं तुम्ही त्यांनी विचारलं का? तुम्ही त्यांनी विचारा की पहिली ह्याच्या आधीची ते परमिशन दिली सरपंचानं, त्यावेळेस महिला ग्रामसभा घेणं बंधनकारक आहे. ग्रामसभा घेतली का त्यांनी विचार त्यांनी?
त्यांना म्हणलं तर म्हणले आम्ही त्याच्यात नव्हता. हे काय मान्य हा? कोणी किती दिले आम्हाला माहिती नाही म्हणते. आहे काय बरोबर? होय की मग, तेच की. कोणी दिले त्यांना माहिती नाही.
त्यांच्या काळात बी तीन परमिशन दिलेले आहेत.
ती त्यासाठी मी विचारायला होत्या, म्हणजे ह्यांनी मंत्र विचारलं ग्रामसभा घेतली का त्यांनी की तुम्हाला?
त्यांच्या काळात तीन परमिशन दिलेले आहेत. चालू आहेत ते. 15 वर्षापूर्वी नाही दिलेलं. त्यांच्या काळामध्ये तीन परमिशन दिल्या, ते बार चालू आहे. आणि यांच्या पूर्वी जी बॉडी होती त्या बॉडीमध्ये एक ठराव दिलेला. यांच्या काळात तीन परमिशन दिल्या. महिला ग्रामसभा घेतली का नाही तुम्हाला माहिती आहे.
मी उत्तर देतो, तुम्हाला विचारलं. मी उत्तर देतो, मला विचारतो, मी सांगतो, तुम्हाला योग्य वाटतं का तुम्ही सांगा. लवटे म्हणला की ह्या पूर्वीच्या ग्रामसभेला महिला ग्रामसभा का घेतल्या नाही त्या? एकतर मी येण्यापूर्वी तुम्ही सगळ्याच वयस्कर बऱ्याचशा महिला आहेत, त्यांना ग्रामपंचायत किंवा ग्रामपंचायतमध्ये महिला सभा असते हा प्रकार देखील माहिती नाही. मी आल्यानंतर कशी तरी मिसेस शिल्पा चरणेश्वर पाटील सरपंच झाल्यावर आपण पहिल्यांदा महिला संघटित केल्या आणि त्याच्यासाठी अंजलीताई या ठिकाणी प्रत्येक वेळेस सहकार्य म्हणून उभा आहे. तिथून कशा तरी महिला गावातल्या संघटित व्हायला लागल्या. ग्रामसभा नाही झाली तर किमान कुठल्या तरी कार्यक्रमानिमित्त आपण महिला 8 डिसेंबर 8 मार्चचा जो आपला जागतिक महिला दिन असतो, आपण दरवर्षी आजपर्यंत साजरा करत आलो. तिथून कुठेतरी महिला एकत्र यायला लागल्या. मी येण्यापूर्वीची जी परमिशन एक देशी दारूची होती, एक बिअर बारची होती. ज्यावेळेस माझी किंवा मिसेसची सत्ता आली त्यावेळेस नाविलाजानं ग्रामसभेपुढं मला त्या परमिशन द्याव्या लागल्या, कारण ग्रामसभेमध्ये एक मतानं बिअर बारचे ठराव मंजूर होतात दहिफळमध्ये. तेही तुम्ही जसं म्हणतात बंद करा म्हणून टाळ्या वाजवतात, तसे ग्रामसभेमध्ये टाळ्या वाजून एखाद्याचा ठराव दिला जातो. ह्याच ग्रामसभेनं हेच दहिफळ तेच आहे आणि हेच ग्रामस्थ आहेत, ग्रामस्थ बाहेरचे नसतात. मग आता जर तुम्ही मला बंद करा म्हणला तर तुम्ही पुढाकार घ्या, मी तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावून लढायला तयार आहे. कारण मी दारू पित नाही, दारू पिऊ नये ह्या भूमिकेतला मी कायम आहे, याची सगळ्याला माहिती आहे. त्यामुळे मी तुमच्यासोबत 100% आहे. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत माझी 100% जी बॉडी आहे 11 मेंबरची ती तुमच्यासोबत आहे. यातला एकही मेंबर त्याच्यात गैरहजर राहणार नाही दारूबंदीच्या ह्याच्यात.
लेकरं म्हणते ते आमच्या बापानं काय केलं ते आम्ही तीच करू.
बाकीच्याचं काय माहित नाही, मी माझं सांगतो. मी माझ्या संपूर्ण प्रशासकीय बॉडी सहित प्रशासनाचा माणूस घेऊन तुमच्या सोबत आहे.
लेकरं तिचीच म्हणते.
जर तुम्ही ठरवलं तर, तुम्ही जर एकत्र होत असाल तर व्हा, नाही अन्यथा जर आता पत्रकार म्हणले तसं यापूर्वी 2-3 वेळेस झाले दहिफळमध्ये, कधी पैसे देऊन, कधी लाठी चार्ज असेल, कधी विरोध असेल, या गोष्टीतून तुमचा लढा बंद पडला जातो. तुम्हाला लढा उभा करायचा असेल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत. तुम्ही लढा उभा करणार नसाल तर माझा नाविलाज आहे. अर्ज तुमचा आज चाललेला, आजच्या अर्जानुसार माझ्या राहिलेल्या 1-1.5 महिन्याच्या कारकिर्दीत कोणालाही ठराव दिला जाणार नाही. त्यानंतरचा पुढचा काय मालक मी नाही, जो कोणी येईल तो मालक असतो, जे कोणी प्रशासन असतंय ते मालक असतंय. याच्यानंतर 1.5 महिन्यात जर राहिलेल्या 1.5 महिन्यामध्ये कुठलीही ग्रामसभा नाही, कुठलाही ठराव कुणाचाही दिला जाणार नाही, हे 100% तुम्हाला शब्द देतो. आणि तसं लेखी तुम्हाला आज संध्याकाळी आमच्या मासिक बैठकीतला ठराव अंजलीताईपाशी दिला जाईल की इथून पुढे कुठलेही लेडीज बार, बिअर बार, देशी दारू किंवा कला केंद्र याला कुठलीही परमिशन दिली जाणार नाही.
पहिले काय आहे ते बघा, ते पुढचंच बघत आहो.
नाही आलं.
पहिल्याला काय दिलं मग?
पहिलं तुम्ही ठरवायचं,
आलं नाही, आलं नाही.
तुम्हीच दिलं ठराव.
आम्ही निर्णय घेऊ.
कोणाला वाटत दुसऱ्या संघाला
तुम्ही दुसरा जो अर्ज दिलाय त्या अर्जाच्या अनुषंगाने तुम्ही तारीख, वेळ, ठिकाण ठरवा, त्या ठिकाणी महिला संघटित व्हा, आम्ही प्रशासकीय माणसं त्या ठिकाणी येऊ, तुमचा ठराव रीतसर वरिष्ठ कार्यालयापर्यंत पोहोचून त्या दृष्टीने आपण कार्यक्रम करू. जर तुम्ही पुढे झाला तर, कारण बायकांनी ठरवलं तरच आडवी बाटली होती, अन्यथा कितीही ग्रामपंचायतनं ठरवलं, पंचायत समितीनं ठरवलं, जिल्हा परिषदनं ठरवलं, कलेक्टरनं ठरवलं, पोलिसांनी ठरवलं तर होत नाही.
राजकारण सुटलं मागे आता.
महिला संघटित झाल्याशिवाय हे काम होऊ शकत नाही. व्हायचंय न व्हायचंय हे तुमच्यावर अवलंबून आहे, आडवी बाटली करायची हे तुमच्यावर अवलंबून आहे. त्याला आमचा प्रत्येक गोष्टीसाठी पाठिंबा असेल. तुम्ही आडवी करा म्हणला तुमच्या सोबत आहोत, तुम्ही गप्प बसला आम्ही तुमच्यासारखेच गप्प बसणार.
तुम्ही फक्त ठाम राहा.
आता.
बंद करायचे का विचार
लागलं काय झालं दारू?
त्रास व्हायले त्रास.
काय त्रास व्हायला लागलाय?
काय म्हणजे पेते ती, लोळते ती, घोळते ती, बघवत नाही आम्हाला. लेकरं त्याच मार्गाला लागायला लागली, काय व्हायला लागले? आपल्या लेकराची लग्न व्हायचं पुढचं मार्ग बघावं लागेल का नाही? हा?
मग काय करावं वाटतंय तुम्हाला?
मग बंदच करायचं म्हणून वाटतंय, काय दुसरं आहे? हा, दारूबंदीच आम्हाला पाहिजे.
बंदी व्हावी वाटतंय तुम्हाला? कशासाठी? का दारूबंदी का, कशासाठी?
मरायला लागली, घरं लागायला लागली सगळ्याची, रोग व्हायला लागलं. कुणाच्या किडण्या चालल्या, कुणाचं वाद चाललं, कुणाला झटकं व्हायला लागलं.
तुमच्या गावाला पाहुणं होऊन सुद्धा येणार ती.
हा, काय म्हणला?
पाहुणं होऊन सुद्धा तुमच्या गावाला येणार ती.
का, कशासाठी?
का 7 12 आणि 8 12 आहे ती इथं म्हणून मग.
मग मुलाचे लग्न होईना का?
मग काय आहे पुन्हा ते काय हा आजार पडायला लागली, पुन्हा कुणाला बघायचं? आई बापालीच बघायचं की पुन्हा बघताय दुसरं का? पुन्हा पुन्हा काय ना पैसा खर्चाय नसतोय, लेकरं बाळ आणि आधीवर तर सारीच खर्चून बसलेली असते ती. हा? मग काय आहे दुसरं? आम्हाला एवढंच आहे.
आमच्या गावाला दारूच नसाय पाहिजे.
हा, ग्रामपंचायत आपल्या गावात तुम्ही बंद कसं व्हायचे बा?
आता इथून तरी आम्ही तयार आहोत. हा. तयार आहोत आम्ही. जीव गेला तरी परवानगी नाही आम्हाला आता.
बंद नाही झालं तर आम्ही उपोषणला बसणार बाया, सगळ्या महिला.
करणारा बायका आम्ही सगळ्या उपोषणला तयार केली, आम्ही तयारी केली उपोषणाची.
इथं नाही बसून दिलं तर आम्ही तिथं जाणार आहोत.
उपाशी मारायला लागले ते.
पुन्हा दारू पिऊन येते, बायकांनी मारते. आम्ही बाथरूम मध्ये बायका लेकरं त्यांच्या लपवितो.
काय होतंय? संसार उद्ध्वस्त होतंय, दुसरं काय होतंय? एक रुपया सुद्धा घरी नसतंय. लेकरं बाळाला शाळा शिकवायचं म्हणल्यावर कुठलं द्यायचं पैसे? हा? त्याचीच भरती करायचं का दारूच्या दुकानालाच भरती करायचं?
अहो, शाळेत लेकरं सगळे शाळेमागे दारू प्यायला लागले की आता सध्याला बघा तुम्ही जाऊ.
मग ते
शाळेच्या लेकरं सुद्धा प्यायला लागली शाळेत, शाळेच्या मागं येऊन सगळी दारू.
पुढचं भविष्य कसं व्हायचं लेकराचं? पुढचं भविष्य बघावं लागत नाही लेकराचं.
तुकडा खायला मोबाईल आहे येऊन गाडी काय बी करायचं, मारायचं. पुढं पुढं.
कोण नाही, कोण आलं की सगळं जायचं, थांबायचं नाही, जायचं नाही. या दारूमुळे तर माणसं लय बिघडून चालली ते घरचे सुद्धा लेकरं सुद्धा तसं केल्यावर पुढे काय होईल का तसं परपंच आता पुढचं तरी वाट लागेल की लेकरांच्या बी सगळं.
काय काम करायचं त्या दारूच्या
मग काय आहे तर?
बरं, तुमचं काय दारूमुळे काय व्हायला?
पोरगं पितंय दारू मरणाचे काय?
मग काय तुम्हाला बंद व्हावं वाटतंय का?
मग काय हो, बंद हा बंद दारूच करायची बंद आहे पण मधली.
बंद करायची दारू, बंदी करायची.
आज दहिफळमध्ये तुम्ही सगळ्या ग्रामपंचायतमध्ये महिला आलता, नेमकं कशासाठी आलता महिला इथं?
आजची पुढी म्हणजे दारूच्या व्यसनात ती चाललेली आहे, त्याच्यामुळे ती बिघडत चाललेली आहे. आपल्या गावात भरपूर बार झालेत, आणखी नवीन बार व्हायला लागले. आणि काही महिलांचं म्हणणं होतं की फक्त नवीन बार बंद करायचे, पण आता बाकीच्या महिलांचं सगळंच असं म्हणणं आलं की सगळेच बार बंद करायचे, गावातली दारूबंदी करायची असं म्हणणं होतं. म्हणून आज बायका इथं जमलं होतं.
मग काय म्हणले सरपंच, काय म्हणले तुम्हाला, काय सांगितलं?
सरपंचांनी म्हणले तुम्ही पुढाकार घ्या, आम्ही सपोर्ट करतो तुम्हाला, भरपूर करतो की आम्ही बंद करू, आणि इथून पुढे देणार नाहीत म्हणले लायसन तर, आणि मागटले आहे ते तुम्ही पुढाकार करा, आम्ही बंद करतो.
किती महिलाच्या सह्या आहेत आज?
90 महिलांच्या सह्या होत्या.
बरं, आता तुम्ही गावात जनजागृती करणार का मग महिला जाऊन?
हो, करणार.
ह्यासाठी पुढाकार घेणार तुम्ही?
हो, पुढाकार.
नेमकं आज गावात ग्रामपंचायत महिला कशासाठी आल्या होत्या, काय अर्ज दिला नेमका ग्रामपंचायतला?
त्यांनी एक अर्ज दिला आहे, म्हणजे त्यांच्या कानावर माहिती गेली की गावामध्ये नवीन लेडीज बार आणि महिला डान्स बार आणि नवीन बिअर बार व्हायला लागलेले आहेत. नवीन परमिशन ग्रामपंचायतला त्यांनी विनंती केली की नवीन कुठल्याही प्रकारची परमिशन देऊ नका.
आणि दुसरा अर्ज आणि तुमचे आलते?
आणि दुसरा अर्ज आणखीन दिला आहे, जे जुने बार आहेत, देशी दुकान आहे, त्याच्यामध्ये बिअर शॉप आहे, ते पण बंद करण्यासाठी त्यांनी एक अर्ज दिलेला आहे. ग्रामपंचायत म्हणली त्याच्यावर लवकरच ठोस ते पावलं उचलली जाते.
तुमचं नाव काय?
प्रशांत भातलंबे.
आज दहिफळमध्ये महिला आपल्या ग्रामपंचायतमध्ये आल्या होत्या, नेमकं काय म्हणणं त्यांचं, काय अर्ज दिलाय त्यांनी?
आज आमची प्रतिमाह मासिक बैठक होती. त्या नियोजनानुसार आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामपंचायत सदस्यासह उपस्थित असताना महिलांचा मोर्चा या ग्रामपंचायत कार्यालयावर आला. साधारणतः 70-80 महिला एकत्र येऊन त्यांनी 2 अर्ज या ठिकाणी दिलेले आहेत. पहिल्या अर्जामध्ये त्यांचा असा उल्लेख आहे की दहिफळ गावामध्ये इथून पुढं कुठल्याही प्रकारचं दारूचं म्हणजेच बिअर बार असेल किंवा लोकनाट्य कला केंद्र असेल किंवा लेडीज बार असेल याची परवानगी देण्यात येऊ नये अशा प्रकारचा त्यांचा एक अर्ज होता.
बार, लेडीज बार.
त्या अर्जाचा आम्ही आजच्या मासिक बैठकीत लगेच निर्णय घेऊन मासिक बैठकीत ठराव त्यांना देण्याचं आश्वासन दिलेलं आहे की इथून पुढं आमचा कार्यकाल असेपर्यंत कुठल्याही पद्धतीनं कोणत्याही परिस्थितीमध्ये बिअर बार असेल, लेडीज बिअर बार असेल किंवा कला केंद्र असेल याला कोणत्याही पद्धतीनं परवानगी दिली जाणार नाही.
त्याचबरोबर त्या ठिकाणी महिलांनी दुसरा एक अर्ज दिलेला आहे की जे मागील दारूचे व्यवसाय आहेत, बिअर बार असतील किंवा देशी दारू दुकान असेल, हे संपूर्णपणे आडवी बाटली करण्याचा ठराव त्यांनी आम्हाला मागत होत्या. त्यांच्या विनंती अर्जानुसार काही 8-10 दिवसामध्ये त्यांच्या सोयीनुसार, त्यांच्या नियोजननुसार, आपण महिलांच्या नियोजनानुसार या ठिकाणी गावाची एक ग्रामसभा महिलांची फक्त आणि फक्त दारूबंदीसाठी लावणार आहोत, ज्यामध्ये बहुसंख्य महिला आल्या तर त्यांच्या नियोजनानुसार गावामधील सगळी दारूबंदी केली जाईल. त्यासाठी महिलांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे आणि त्याला ग्रामपंचायत 100% सहकार्य करणार आहे, अशा पद्धतीचं आश्वासन मी ग्रामपंचायतच्या सरपंच या नात्यानं सर्व सदस्याला विश्वासात घेऊन दिलेलं आहे.
दहिफळ गावातील महिला आज ग्रामपंचायतमध्ये आल्या. नेमकं काय अर्ज त्यांनी तुमच्याकडे दिलेले आहे?
दहिफळ गावातली सर्व महिला आज सकाळी 10 वाजता ग्रामपंचायतीमध्ये हजर झाल्या आहेत. त्यांनी आमच्याकडे दोन अर्ज दिले आहेत. त्यांचं एका अर्जात असं म्हणणं आहे की मौजे दहिफळ गावात beer bar, ladies beer bar, कला केंद्र याला ग्रामपंचायतनं परवानगी दिली असं त्यांचं म्हणणं आलं आहे. पण तसं प्रकारे ग्रामपंचायतनं कुठल्याही NOC दिलेलं नाही. आणि दुसरा एक अर्ज महिलांचा असा आहे की गावातील पूर्ण दारूबंदी करावी. त्यावर सरपंच व मी असं त्यांना आश्वासन दिले की येणाऱ्या काळामध्ये ग्रामसभा लवकरात लवकर महिला ग्रामसभा घेऊ. महिला ग्रामसभेला महिला उपस्थित जास्तीत जास्त झाल्या पाहिजेत. त्यांनी उपस्थित होऊन आम्ही ठराव पास करू. तसंच कलेक्टर ऑफिस, पोलीस स्टेशन, तसेच कार्यालय, BDO यांच्यामार्फत जसं आपल्याला दारूबंदी करता येईल तसं त्यांच्या सहकार्याने दारूबंदी करता येईल असं आम्ही त्यांना आश्वासन दिलं आहे.
आपलं पूर्ण सहकार्य राहील का या कार्य?
100% सहकार्य राहील.